ते आमचे मित्र आहेत चांगले, अभय साळुंके, अज्ञान आहेत. याच्या पहिला असे शेकडो सभा झालेले आहेत चाळीस वर्षात, त्यांना माहीत नाही. त्यांचं वय जेवढं आहे तेवढं राजकारण केलेलं आहे उदगीरमध्ये, त्यांना माहीतच नाही. हे पहिल्यांदा त्यांनी बघितलं असल्यामुळे त्यांना वाटलं हे बाहेरून आणून लोक केलेले, सात आठ हजार लोक आणणं काही फार अकलीचं काम नाही. कुठून कुठून आणले होते कारखान्याचे लोक, सगळे शेतकरी फिरलेलं माहिती आहे, लोकांनी गाड्या आणलेले माहिती आहे, कर्नाटकातून आलेले माहिती आहे ना, निलंग्याहून आलेलं माहिती आहे, अहमदपूरहून आलेले माहिती आहे. त्याच्यामुळे तो काय विशेष छोटा आहे, त्यांना माहीतच नाही. लोकं जमा करणं, लोकं बघ सभा, ते ग्राउंड किती वाय कितीचं आहे, तुम्ही मंडप किती वाय कितीचं मला खुर्च्या किती टाकली, इथून इथपर्यंत आमच्यापाशी रिपोर्ट आहेत. ते तुम्ही सांगत बसायची काही गरज नाही. बाहेरून आले. तुम्हाला अशी पाळी आली की प्रियंका गांधीला तालुक्यासारख्या जागी जागी येऊन का कार्यक्रम घ्यायची पाळी आली, हे दुर्दैव आहे. तुम्ही तुमची ताकद पाच पन्नास हजार लाख लोक बोलून ता लातूरला दाखवलं तर ते योग्य होतं. ज्यांच्या घरात गेले चाळीस बेचाळीस वर्ष दोनदा मुख्यमंत्रीपद राहिले, सात आठ कारखाने आहेत, सत्ता भोगतात, त्या पक्षामुळे मोठे झालात, त्या पट तिथं प्रियदर्शिनीचं नाव काढून टाकून प्रियदर्शिनी म्हणजे इंदिरा गांधीला तुम्ही हार घालायला घेऊन जाता, हे योग्य वाटत नाही ना. त्यांचं नाव काढायचं आणि त्यांचे आले नात आले की घेऊन जाऊन तुम्ही तुम्ही हार घालायला घेऊन जाता, नावाचा बेपत्ता आहे. त्यांना वाई वाईट वाटायचं काहीच कारण नाही, विचारातून गेलेलं आहे. तुमच्या चुकीचा निर्णय काँग्रेस संपवण्याचं काम जे तुमचं चालू होतं त्या विचारानं केलेलं आहे. आणि तुम्ही आज ना उद्या भाजपमध्ये येणार म्हणून आपण पहिलं निघून गेलेलं बरं म्हणून आलेलं आहे. त्याच्यात काय असतंय, असं काहीच नाही, फार मोठी गोष्ट नाही ती.